नाशिकमध्ये भाजपला मोठा धक्का. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या सभेसाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. नाशिकमध्ये ठाकरे गटाची संयुक्त प्रचार सभा होत असून त्यासाठी ठाकरे सेना आणि मनसेकडून जय्यत तयारी सुरू आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सभा अत्यंत महत्त्वाची मानली जात असून सरकारविरोधात एकत्रितपणे आक्रमक भूमिका मांडली जाण्याची शक्यता आहे. नाशिकमधील राजकीय समीकरणांवर या सभेचा काय परिणाम होतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. नाशिकमध्ये भाजपला मोठा धक्का. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या सभेसाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. नाशिकमध्ये ठाकरे गटाची संयुक्त प्रचार सभा होत असून त्यासाठी ठाकरे सेना आणि मनसेकडून जय्यत तयारी सुरू आहे.